तर नमस्कार मंडळी, तोफ शोध मोहीम भाग 2मध्ये मी आपला रोशन साबळे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण एक तोफ बघायला आलेलो आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे आज आपण तोफ शोध मोहीम करत आहे. म्हणजे मुंबईमधील जेवढ्या पण तोफ आहेत, जेवढ्या आपल्याला आज मस्जिद बंदरमध्ये आणि CSTमधील जेवढ्या तोफा शोधता येतील तेवढ्या आज आपण शोधणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ते म्हणजे सारंग स्ट्रीटमध्ये आणि सारंग स्ट्रीटमध्ये सदानंद हॉटेल आहे. तर सदानंद हॉटेलच्या एकदम खाली अर्धी गाडली गेलेली तोफ आहे जी आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला आता जाऊ सदानंद हॉटेलपाशी आणि तिथे गेल्यानंतर त्याच्या आजूबाजूचं लोकेशन मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हालासुद्धा यायला बरं पडेल. कारण खूप शोधावं लागतं या सर्व गोष्टी आणि ती तोफ अशा ठिकाणी आहे ना की मित्रांनो तुम्हाला समजणार पण नाही की तिथे तोफ आहे करून. तर चला आता जाऊ तिथे. तुम्ही बघू शकता हे मस्जिद बंदरमधल्या खूप जुन्या अशा बिल्डिंगी ज्या ब्रिटिशांनी बांधल्या होत्या आणि ह्या बिल्डिंगांना जवळजवळ 50 ते 60 वर्ष झाले आहेत. अशा या जुन्या मस्जिद बंदरमधल्या बिल्डिंग आणि मस्जिद बंदर हे मार्केटचं हब आहे आणि अशाच ठिकाणी आपल्याला तोफा पाहायला भेटतात आहेत आणि खूप कमी लोकांना माहिती आहे. ह्याचं खूप जरा दुःख वाटतं, कारण या ऐतिहासिक वास्तू अशा वेगवेगळ्या ठिकाणी विखुरले पडलेले दिसतात ना, तर खूप वाईट वाटतं. ह्याच्या अगोदरची तुम्ही व्हिडिओ बघितली असेल ती की आपण जी तोफ बघितली तिथे 2 तोफा होत्या आणि त्याच्यावरती अक्षरशः पूर्ण कचरा टाकलेला होता आणि ते धनंजयने साफ करून नंतरला त्या तोफा आम्हाला बघायला भेटल्या. तर अशा मित्रांनो मुंबईमध्ये भरपूर काही तोफा आहेत, तर त्याच आज आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओमध्ये कायम राहा. तर चला. तर मंडळी, हे तुमचं आहे प्रॉफिट मार्केट, बघू शकता. तर नमस्कार मंडळी, भाग 2 सदानंद हॉटेलच्या खाली ती तोफ होती. तर मित्रांनो, कशी वाटली ही व्हिडिओ नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. भले मित्रांनो 1-2 मिनटाच्या व्हिडिओ होतात आहेत, समजून घ्या थोडं, कारण ह्या शोध मोहीम आहेत आणि शोध मोहीम ह्या <laughs> मोठा मोठा व्हिडिओ करता येत नाही. एक लाँग व्हिडिओ करता आली असती, पण भरपूर मोठी झाली असते, त्याच्यामुळे जेवढं शक्य होतं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आता आपण चाललो आहे ती म्हणजे तिसरी तोफ बघायला. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. चला भेटू आता भाग 3मध्ये.